नमस्कार मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फणसा फणस आपण रेडी कसा करून ठेवायचा आहे. फणसाची भाजी जी ते खायला खूप टेस्टी लागते, पण बनवायला खूप अवघड असते, म्हणजे त्याचे खूप तामझाम असतात. तर मी इथे ही फणस जे ते तीन किलो फणस आणलेला होता, दोनशे रुपयाला मला ही पडलेली होती. तर हा फणस आणला, वर्षातनं दोन तीन वेळेस माझ्या घरात ही भाजी होते, तर मला माहिती ही भाजी कशी बनवायची. तर मी फणस आणला. त्यानंतर हा फणस चिरण्यासाठी आपल्याला काय करायचं, फणस खूप चिकट असतो, तर त्याचा चिकटपणा नाईफला किंवा आपल्या हाताला लागू नये म्हणून आपल्या हाताला सरसोचं तेल लावून घ्यायचे, ताटाला, नाईफला आणि हाताला, आणि मग हा फणस कट करायचा, जेणेकरून मस्त असं पटकन आपण हा फणस जे ते कट करू शकतो. त्यानंतर आपल्याला हा हा फणस जे तो फणसाचे गर काढून घ्यायचे, ती गर धुवून घ्यायचे, गर सेपरेट करायचे आणि बिया सेपरेट करायचे. बिया जे ते आपण त्याचीसुद्धा एक वेगळी भाजी बनवणार आहोत. तर त्या बिया जे ते आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये दहा मिनटं छान असे शिजवून घ्यायचे आहे. त्या एक साईड मी इकडे शिजवायला ठेवलेले आहे. गर धुवून घेतलेले होते छान असे, ते सुकल्यानंतर तेलामध्ये आपल्याला छान असे हे हाय फ्लेमवर डीप फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून ज्या वेळेला आपण भाजी बनवू ना तर ही भाजी पटकन बनवून रेडी होते, अगदी दहा मिनिटातच बनवून रेडी होते. या पद्धतीने फणस जर आपण रेडी करून ठेवला ना तर ज्या वेळेला आपण भाजी करायला घेतो ना तर पटकन भाजीही होते आणि खूप असं तामझाम पण होत नाही आपल्याला वेळेवर. ते एक दिवस अगोदर मी अशी तयारी करून ठेवते आणि याच पद्धतीने मी फ्रोझन सुद्धा हा फर फणस जे तो करून ठेवत असते. फ्रीजला आपण महिनाभर सुद्धा हा फ्रोझन करून ठेवू शकतो आणि वापरू शकतो. तर इथे फणसही तळून रेडी झालेला होता, तो एका कंटेनरमध्ये काढून ठेवला मी एअरटाईट कंटेनरमध्ये, आणि बियाही शिजून झालेल्या होत्या. तर ह्या बिया ज्या त्या आपल्याला अशा प्रकारे सोलून घ्यायच्या. या यावरती ना एकदम कडक असा टणक पातळ असा ट्रान्सपरंट क असं एक पातळ आवरण असतं ते काढून घ्यायचे, जेणेकरून खात असताना ते आपल्याला तोंडात येत नाही, डिस्टर्ब करत नाही. तर या पद्धतीने ह्या बिया रेडी करून घ्यायच्या आहे, फणस रेडी करून घ्यायच्या. एक एअरटाईट कंटेनरमध्ये आपण फ्रीजला हा फणस जो तो स्टोअर करून ठेवू शकतो एक महिनाभर. तर ही फणस आणि फणसाच्या बियांपासून भाजी कशी बनवायची त्याच्या व्हिडिओ मी येत्या काही दिवसात तुमच्यासोबत आपल्या चॅनलवर शेअर करणार आहे. तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.